सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांच्या वाढदिवसानिमित्त धामणखेल या ठिकाणी भव्य दिव्य बैलगाडीची शर्यत आयोजित केलेली आहे. या ठिकाणी गाड्या शौकीन मोठ्या प्रमाणामध्ये आले आहेत. आपल्यासोबत भारतीय जनता पक्षाचे जयसिंगराव एरंडे आहेत. काय तुम्ही सांगाल, सत्यशील शेरकरांच्या वाढदिवसानिमित्त बैलगाडा शर्यत आयोजित केलेली आहे, काय तुमच्या भावना?
ही बैलगाड्याची शर्यत अशी आहे, ज्यांना कोणाला राजकारणामध्ये काही साध्य करायचं असेल तो प्रकार आजकाल जास्त दिसू लागलेला आहे. आता तुम्हाला माहिती आहे, शिवाजीराव आढळराव पाटलांना बैलगाडा मालकांनी, यात्रा शौकीनांनी 3 वेळा खासदारकी दिली. ते भोसरीचे विधानसभेचे आमदार महेशदादा लांडगे यांना सुद्धा आता लोकसभेचे चर्चेत आणायचं काम गाडी मालकांनीच केलेलं आहे. आता ह्या नवीन चेहरा सतीशदादा शेरकर वाढदिवसाच्या रूपाने ही या शर्यत बघायला मिळाली. 2-3 दिवस आम्ही चर्चा ऐकतोय का हे नवीन नाणं या बाजारात उतरणार आहे, म्हणून विधानसभेचा उमेदवार म्हणून आता या तालुक्यात जास्त चर्चा त्यांच्या नावाची आहे. आता हे नवं नाणं आहे, लोक किती स्वीकारणार, पण आकर्षण लोकांचं जास्त आहे.
तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला वाटतंय ज्याला लोकांची पसंती आणि सगळ्यात जास्त गाडा मालक ज्याला पसंती देतील त्याच्यावर गुलाल पडतो, हे इतिहास आपण झाकू शकत नाही. कारण 3 वेळा शिवाजी आढळराव याच ताकदीवर निवडून आले. महेशदादा दिव्य आणि भव्य बैलगाडा शर्यत भोसरीत केली, तिथून पुढे त्यांचं नाव लोकसभेला आलं. आता सत्यजित दादा शेरकरांचं नवं नाणं खणखणीत वाजतंय असं लोक चर्चेत आहे. विधानसभेला ते सुद्धा उमेदवार आहेत. ही चर्चा काल परवापासून सुरू झाली. त्याच्यामुळे बैलगाडा मालकांचा ज्याच्या डोक्यावर हात राहील त्याला गुलाल पडतो हे नाकारता येणार नाही.
विघ्नहर कारखाना निवृत्ती शेठ शेरकर यांनी अतिशय पारदर्शकपणे चालवला. सत्यशील शेरकर यांनी त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून अतिशय चांगला कारखाना चालवलेला आहे. आता विधानसभेची निवडणूक पुढ्यात आहे. आपण राजकीय वातावरण पाहतो, पवार साहेबांचा आशीर्वाद शेरकरांच्या पाठीशी असू शकतो. प्रचंड गाडा मालकांचाही त्यांना प्रतिसाद मिळतोय. तुमच्या काय भावना आणि शेरकरांना कुलस्वामी पावेल का, काय वाटतं तुम्हाला?
हे बघा, शांत, संयमी आणि एक सोबर चेहरा आहे, निष्कलंक चेहरा आहे आणि लोकांच्या मनातला चेहरा आहे. आता भविष्यामध्ये अजून वातावरण बदलायची शक्यता आहे. वातावरण त्यांच्या बाजूने वाढू शकतं किंवा लोक काय निर्णय घेतील काळ ठरवल, किंवा एक माणूस म्हणून त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा चांगला आहे. आता भविष्यामध्ये निवडणुका येतील, त्यामध्ये त्यांनी जर प्रवेश केला विधानसभेसाठी तर लोक चांगला विचार.
कुठे प्रवेश?
विधानसभेच्या उमेदवारीमध्ये प्रवेश केला तर, हो, निवडणुकीच्या उमेदवारीच्या रिंगणात जर प्रवेश केला तर लोक चांगला पण विचार करू शकतील अशा माणसाचा, कारण स्वच्छ चेहरा आहे, सोबर चेहरा आहे, लोकांच्या मनातला चेहरा आहे.
अच्छा, म्हणजे निवडणुकीच्या रिंगणामध्ये. काय तुम्हाला काय वाटतं?
दादाच आमदार.
शेरकर यांच्या वाढदिवसानिमित्त ही बैलगाड्याची शर्यत आयोजित केली. आपण पाहतोय हजारो युवा कार्यकर्ते घाटामध्ये दिसत आहेत. काय वाटतं शेरकरांच्या वाढदिवसानिमित्त 2024 ची विधानसभा पुढ्यात आहे?
नमस्कार वाणी साहेब.
आपल्या तालुक्यामध्ये आतापर्यंत अनेक आमदार झाले, अनेकांनी इच्छा व्यक्त केल्या, परंतु शेठबाबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आज जनतेला असं वाटतंय की आदरणीय चेअरमन साहेब यांनी हा पुढाकार जो घेतला आहे, कारखानाचे चांगल्या प्रकारे चालवलं आहे आणि ते तालुक्यातली जनता सुद्धा चांगल्या प्रकारे सांभाळतील असा लोकांना विश्वास आहे आणि लोक आज चेअरमन साहेबांच्या पाठीमागं आहेत.
आपण पाहतोय सत्यशील शेरकरांना दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळतोय. तुम्ही आता घाटामध्ये आलात, शेरकरांची बारी 2024 ला विधानसभेच्या घाटामध्ये बसेल का?
लोकांना बदल पाहिजे.
लोकांच्या मनामध्ये आहे, लोक ती करून दाखवतील, परंतु सत्यशील हा युवा याच्यामध्ये युवा जे नेतृत्व आहे त्याच्यामध्ये आज तालुक्यामध्ये फॉर्ममध्ये आहे, एवढी माझी मनोमन इच्छा आहे.
नक्कीच सत्यशील शेरकर एक युवकांचा आयडॉल आहे, तरुणांमध्ये मोठ्या प्रमाणात त्यांची क्रेज आहे. आज आपण या ठिकाणची जी बैलगाडी शर्यत पाहतोय, तिथे हजारो कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि या कार्यकर्ते
हजारोच्या संख्येने या ठिकाणी पब्लिक आलेलं आहे, यावरूनच सचिन भरपूर पाठिंबा आहे असं सिद्ध होतंय.
आपण पाहतोय या यात्रेनिमित्त सत्यशील शेरकरांवर प्रेम करणारे हजारो कार्यकर्ते या बैलगाडीच्या घाटामध्ये आहेत. 2024ची निवडणूक पुढ्यात आहे. विघ्नहरचा कारभार चांगला चालवल्यामुळे सत्यशील शेरकर एक कोरी पाटी म्हणून विधानसभेमध्ये त्यांचा प्रवेश नक्की होऊ शकतो. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, धामणखेल.
आता सांगा तो कोणता?
हाय, जरा शूटिंग करा.
विघ्नहर टाइम्सचे संपादक वाणी भाऊसाहेब आपण देखील या ठिकाणी आलात. वाणी साहेब, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत. आणि एकनाथ गोविंद डोंगरे यांच्याकडून आरामशीर मंडळांसाठी 200 रुपयाचे बक्षीस, मनापासून स्वागत. बापू दादा नकाजी शिंदे वाणेवाडी गाडीसाठी जाणाऱ्यांनी जायचे. या डोंगरे मंडळी पहिले पुढे हॉटेल महाराजाचे सर्वे सर्व बाबाई शेठ, हनुमान शेठ, आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
हॅलो, हां.
नाही नाही ते हा बोल ना. हॅलो. हा बोल ना. ये ना वरती स्टेजवर. कुठं डाव्या हाताला कुठं रे? ये ना वर, ये. वरती या ना सगळेजण. सोलाची बारी कशी गेली?
आवाज बसला नाही ना?
नाही नाही, काहीच नाही. ते कृपा आहे. काय आवाज बस.
हे पहा, हो, पहिलं घेत चला, काही करा बरं का, काही वेळ फार झाला, अजून नाही संख्या लाईन गेली फार खाली. म्हणून विनंती करतो, वेळेअभावी गाड्या राहिल्या यात्रा कमिटी जबाबदार राहणार नाही, नोंद घ्या. अरे
आज जुन्नर तालुक्याचे युवा नेतृत्व सत्यशील दादा शेरकर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य बैलगाडा शर्यत भरत असताना मित्र कसा असावा, तर मित्र असा असावा वनव्यामध्ये गारव्यासारखा. 2024चा असं आहे की जेव्हा वनव्यामध्ये गारव्यासारखा मित्र सत्यशील दादा असताना 2024ची नांदी सत्यशील दादासाठी खूप सोयीस्कर आहे. आणि मला असं वाटतं की असा मित्र जवळचा जुन्नर तालुक्याचा जर नेतृत्व करत असेल तर आमच्यासारख्या लोकांना साथ द्यायला काय हरकत. पवार साहेबांच्या आशीर्वादाने जर सत्यशील दादा जर विचार करत असतील तर आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी उभे राहू.
2024ला जुन्नरच्या विधानसभेचं चित्र काय पाहायला भेटेल?
जर पवार साहेबांनी मनात घेतलं तर 2024चं विधानसभाचं चित्र हे पवार साहेब म्हणतील तोच चेहरा युवा दिसेल, हे मला तर 100% भाकीत आहे. आणि माझ्या सत्यशील दादांना वाढदिवसाच्या मन भरून शुभेच्छा आहे की सत्यशील दादा सारखा आमच्या युवा कार्यकर्त्यांमध्ये नेता आहे याचा अभिमान वाटतो मला.
विधानसभेला सोबत राहणार, विधानसभेला शेरकरांच्या सोबत राहणार.
2024 आता 2024 अजून आचारसंहिता लागणार आहे. आचारसंहितेनंतर जो निर्णय होईल त्या निर्णयाप्रमाणे वागायचंय.
नक्कीच या ठिकाणी सत्यशील दादाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं बैलगाडा शर्यत आम्ही सगळं मित्रमंडळींना आयोजित केलेली आहे. त्यामध्ये खऱ्या अर्थानं तुम्ही जे आता विचारले की 13 तारखेला पवारसाहेब येत आहेत, त्या दिवशी कारखान्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं पवारसाहेब येणार आहे. आता आपण पाहतोय वाढदिवसाच्या निमित्तानं 3 दिवस आपण या ठिकाणी यात्रा भरवलेली, कमीत कमी 500 गाडे या ठिकाणी आमंत्रित केलेले आहेत आपण. त्या कार्यक्रमाचा या ठिकाणी सगळा आपण हे पाहतोय, लाईव्ह कार्यक्रम आपण या ठिकाणी पाहतोय. खरं तर सत्यशील दादाचा चाहता वर्ग खूप मोठा आहे आणि सत्यशील दादांचं काम जे आहे हा सर्व मित्रमंडळींचा वाढदिवस आहे. या ठिकाणी मी सांगतो आपल्याला सांगतो, या ठिकाणी पवार साहेब कार्यक्रमाला सर्व मंडळींना आपण यावं. पवार साहेब काय निर्णय घेतात 13 तारखेला नक्की होईल. 13 तारखेला झाल्यानंतर आमच्या काही मनातली इच्छा आहे.
शेठबाबांपासून, आमच्या वडिलांपासून आज मी दादा करतोय की आमची इच्छा पूर्ण होणार असं आम्हाला
शेरकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेली ह्या भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीला मोठी गर्दी पाहायला मिळते. हजारो कार्यकर्ते, बैलगाडा शौकीन, बैलगाडा मालक या ठिकाणी. दादा, शेरकरांच्या वाढदिवसानिमित्त ही बैलगाडा शर्यत भरवली जाते. शेरकरांचा वाढदिवस पुढ्यात आहे, काय शुभेच्छा द्याल?
सतीदादा शेरकर यांनी अतिशय सुंदर आणि चांगली नियोजन पद्धतीमध्ये ही यात्रा अवेदिवस 3 दिवस पार पाडली. त्यांना रमेश शेठ थोरात चावरीचे पट्टेवाले यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा त्यांना.
ताईत म्हणजे सत्यशील शेरकर. आपण पाहतोय या बैलगाडा शर्यतीला मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळतोय, कार्यकर्त्यांचा माहोल या ठिकाणी आहे. आपल्यासोबत एक बैलगाडा मालक आहे, काय तुम्ही सांगाल? सत्यशील शेरकरांच्या वाढदिवसानिमित्त ही स्पर्धा आयोजित केलेली आहे, मोठा प्रतिसाद मिळतोय, काय सांगाल?
खरं पाहिलं तर बैलगाडा शर्यतीसाठी या ठिकाणी जे शेरकर साहेबांनी बैलगाडा या ठिकाणी घेतली त्याबद्दल त्यांचा धन्यवाद. आणि या ठिकाणी चांगल्या प्रकारचं नियोजन या ठिकाणी केले गेले आणि या ठिकाणी बैलगाडा मालकांनी चांगल्या प्रकारे सहकार्य करून सहभाग घेतलाय आणि यात्रा ही चांगल्या प्रमाणात यशस्वी पार पडली जाईल.
शेरकरांना वाढदिवसाच्या काय शुभेच्छा?
या ठिकाणी ज्याप्रमाणे त्यांनी बैलगाडा शर्यत घेतली, त्यांचा काही तर त्यांचा फक्त उद्देश राजकीय हेतू असू शकतो किंवा त्यांच्या वैयक्तिक बैलगाडा मालकासाठी ते केलं असेल, पण राजकीय जीवनासाठी त्यांना आम्ही बैलगाडा मालकांच्या वतीने शुभेच्छा देतो.
सध्या आपण राजकीय वातावरण पाहतो, विधानसभा निवडणूक पुढ्यात आहे, शेरकर विधानसभेची निवडणूक लढण्याची शक्यता आहे, काय वाटतं तुम्हाला?
तसं पाहिलं तर कारखान्यामध्ये त्यांचं काम चांगलं आहे. यापुढं जर त्यांनी चांगल्या प्रमाणात काम केलं तर 100% राजकीय वातावरण त्यांच्यासाठी अनुकूल राहील.
सत्यशील शेरकर आमदार होऊ शकतात?
ते आमदार होऊ शकतात.
युवकांचा पाठिंबा?
युवक त्यांच्याबरोबर आहेतच, पहिल्यापासून आहेत ना, आता यापुढे राहतील.
शेरकरांच्या वाढदिवसानिमित्त बैलगाड्याची शर्यत भरवली जाते. शेरकर तरुणांचे आयडॉल आहे, तुम्ही बैलगाडा पुकारण्यामध्ये माहीर आहात. सत्यशील शेरकरांच्या या वाढदिवसानिमित्त शेरकरांना तुम्ही तुमच्या बैलगाड्याच्या स्टाईलमध्ये काय शुभेच्छा द्याल?
आता तसं जर पाहिलं तर विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन, शेतकऱ्यांच्या मनामध्ये आनंद फुलवणारी संस्था त्यांच्या ताब्यात असल्या कारणामुळे शेतकऱ्यांशी निगडीत असलेला हा कार्यक्रम, त्यामुळं कुठंतरी आता राजकारणाचं बिगुल वाजू लागल्यामुळं सत्यशील दादासुद्धा रिंगणात उतरण्याची शक्यता या ठिकाणी दाट दिसते. म्हणून सर्व तरुण मित्र एकत्र आले आणि भव्य दिव्य अशी बैलगाडा शर्यत धामणखेल घाटावरती त्यांनी संपन्न करण्याचा मानस या ठिकाणी ठेवला आहे.
शेरकरांचा बैलगाडा आता घाटामध्ये झुपलेला आहे असं गृहीत धरू. 2024ची निवडणूक पुढ्यात आहे, तुम्ही आता गाडा पुकारताय, काय भावना व्यक्त कराल? शेरकरांचा गाडा घाटामध्ये कसा पुकाराल?
बैलगाडा मालकांवरती जो जो माणूस प्रेम करतो ते कधीच वायाला जात नाही. जे पेरलं जातं ते उगवल्याशिवाय राहत नाही. शेरकरांच्या पाठीमागे सुद्धा हे बैलगाडा मालक आणि प्रेक्षक मंडळी उभी राहतील अशा आशा. आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी आम्ही एक कलाकार म्हणून जात असतो आणि कलाकार हा सर्व पक्षाचा निष्ठावान कार्यकर्ता असतो. म्हणून ज्या ठिकाणी आम्ही जातो त्या आयोजकाचं आम्ही उदे उदे करण्यामध्ये कुठेही कुठल्याही प्रकारची कसर सोडत नाही. त्यामुळं आता सत्यशील दादा शेरकर चेअरमन यांनी ही यात्रा भरवलेली आहे. राजकारणाचं बिगुल वाजलं असल्या कारणामुळं सत्यशील दादा हे भावी जुन्नर तालुक्याचे भावी आमदार दिसतील अशी आमची भावना आहे. अरे आली काय आली मित्रांनो, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या विद्यमान चेअरमनचा आणि जुन्नर तालुक्याच्या भावी आमदार साहेबाचा खेळ झुपतोय. अरे अरे, अरे! अरे टाक उच्चार की टाक. 11 second 35 milli point, 11 second 35 milli point.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.